नमस्कार. अर्जुन हा सायलीला निर्दोष सोडून घरी घेऊन येतो. आता सायलीला दारात बघून सर्वांनाच खूपच आनंद होतो. लगेच प्रतिमा विमलला म्हणते, विमल आरती घेऊन ये, आपण सायलीची आरती करूया. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, कशाला? ती काय मोठी गड जिंकून आली आहे का? युद्ध जिंकून आली आहे का? हिची कशाला आरती करा? काही गरज नाही आहे हिची आरती करण्याची. तेव्हा आता प्रतिमा म्हणते, तन्वी तू शांत बस, विमल आरती घेऊन ये, आरतीचं ताट आण. आता विमल आरतीचं ताट आणते आणि प्रतिमाच्या हातात देते. प्रतिमा सायलीची आरती करते आणि तिला घरात घेते, कारण सायली ही निर्दोष सुटून घरी आलेली असते म्हणून सगळ्यांना खूपच आनंद झालेला असतो. आता पूर्णाजी, कल्पना, प्रताप सर्वच जण सायलीची चौकशी करत असतात. सर्वच जण सायलीच्या अवतीभोवती असतात. विमल पाणी आणून देते, अर्जुन तिला पाणी देतो, विमल तिला नाश्ता आणून देते. सर्वजण तिच्या हाताशी असतात. प्रिया एकटी पडलेली असते. आता प्रियाचा नुसता जळफळाट होत असतो. प्रिया म्हणते, एवढं मोठा कटकारस्थान करून सुद्धा ही सायली निर्दोष सुटली आणि सर्वच हिच्या बाजूने आहेत, सगळेच हिच्या मागे पुढे करतायत. काय फायदा झाला माझा एवढा मोठा प्लॅन करून? सगळा प्लॅन माझा फुकट गेला. हा महिपत ना मूर्ख आहे मूर्ख. आता सर्वच जण सायलीशी गप्पा मारत असतात. आता रविराज प्रतिमा म्हणतात, सायली बाळा तू सुटलीस ना, बास आम्हाला तेच पाहिजे होतं, म्हणून आम्ही तुला भेटायला आलो आहे. आता आम्ही निघतो. आता सायली म्हणते ठीक आहे. सायली रविराजच्या पाया पडते, प्रतिमाला मिठी मारते आणि आता प्रताप म्हणतो, अर्जुन सायलीला घेऊन रूममध्ये जा, तिला आता आराम करू दे. तेव्हा अर्जुन म्हणतो ठीक आहे डॅड. आता विमल म्हणते, सायली ताई तुम्ही खालती येऊ नका, तुम्हाला काय पाहिजे ते सांगा, मी वरती रूममध्ये आणून देते. आता सायली ही रू रूममध्ये जायला निघालेली असते, ती शिडीच्या इथे येते तेव्हा प्रिया मुद्दाम जाऊन सायलीला धक्का देते. आता सायलीचा पाय सटकतो आणि सायली खाली पडणार, तोच अर्जुन जाऊन तिला पकडतो. आता अर्जुन जोरात ओरडतो, सायली. आता अर्जुनने बघितलेलं असतं की सायलीला प्रियाने धक्का मारला. आता अर्जुनला प्रियाचा खूप राग येतो. अर्जुन म्हणतो, प्रिया मूर्ख आहेस का, सायलीला तू धक्का मारलास. आता रविराज प्रतिमासुद्धा तिथेच असतात, ते जायला निघालेले असतात, पण हा प्रकार बघून त्यांना धक्काच बसतो. तेव्हा सायली म्हणते, हो प्रिया तू मला धक्का मारलास, खोटं बोलू नकोस. प्रिया म्हणते, अगं सायली किती खोटं बोलशील, मी तुला धक्का मारलेलाच नाहीये. तेव्हा अर्जुन म्हणतो, मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं आहे, साय सायलीला प्रिया तूच धक्का मारलास आणि आता खोटं बोलतेस वरून. अगं सायली निर्दोष सुटलेली, तुला आवडलेलं नाहीये वाटतं बहुतेक, म्हणूनच तिची विचारपूस करायला आली नाही. सर्वजण तिच्याशी बोलत असताना तू लांब उभी होतीस, बघितलं मी तुला. तेवढ्यात रविराज आणि प्रतिमा पुढे येतात आणि म्हणतात, तन्वी काय हे तुझं वागणं, अगं तू सायलीला धक्का दिलास, अगं लाज नाही वाटत तुला असं वागताना, अगं का तिचा रागराग करतेस? प्रतिमा म्हणते, अगं सायली एवढी चांगली आहे, एकदा तू तिच्याशी मैत्री करून बघ.
बघ ती मैत्रीण म्हणून किती चांगली आहे. अगं ती मैत्रीण काय, मुलगी सून म्हणून सुद्धा किती बायको म्हणून खूप चांगली आहे. एकदा तू मैत्रीचा हात तिच्या पुढे कर आणि तुझं आता हे वागणं आम्हाला मुळीच पटलेलं नाही आहे. अगं आम्ही इथे असताना तू अशी वागतेस. तेव्हा रविराज म्हणतो, तन्वी तन्वी जरा वागण्या बोलण्यात जरा तारतम्य बाळग बाळग, आमची लाज घालवू नकोस. तुझ्यामुळे आमची मान शर्मेने खाली जाईल असं का वागतेस तू? अगं जरा नीट वागत जा. हे एवढं चांगलं सासर तुला मिळालं आहे, एवढे सगळी प्रेम करणारी माणसं आहेत, तरीसुद्धा तू अशी का वागतेस? अगं सायली कधीच तुझा रागराग करत नाही आणि कधीही ती तुला त्रास होऊ देणार नाही, तरीसुद्धा तू तिचा रागराग करतेस, तिला त्रास देतेस, अशी का वागतेस तू? अर्जुन म्हणतो, जर माझ्या बायकोला काही झालं असतं ना तर प्रिया मी तुला सोडलं नसतं, लक्षात ठेव. चल सायली. आणि सायलीला घेऊन तो रूममध्ये जातो. आता अश्विनसुद्धा प्रियाला खूप रागावतो. सर्वजण प्रियावर रागावतात. आता प्रिया एकटी पडलेली असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.